मित्रांनो, navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्याच्या अष्टविनायक चौकामधले. आपण हे दृश्य बघतोय. आपल्या समोर जी आपणाला महिलाग्रस्त जी बघायला मिळते ती पंचेचाळीस वयोगटातली जी महिला आहे ती उत्तर भारतीय आहे. त्याचबरोबर ही महिला आहे ती विसरभोळी महिला आहे. ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये ह्या वयोगटातील ही महिला या ठिकाणी आपणाला रात्रीपासून या ठिकाणी बसलेली बघायला मिळते. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आपण ज्यावेळी जातो त्यावेळी महिलावरच्या अनेक गुन्हे आणि आपण बघायला मिळतोय, पण ह्या महिलाला आपलं घर, आपलं नाव किंवा आपलं काही आठवत नाहीये. ही महिला ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये आपणाला बसलेली बघायला मिळते. आम्ही विचारपूस केली असता महिलाला आपलं नाव आहे ते नाव सांगता येत नाही. वेळोवेळी सातत्यानं आम्ही तिला विचारण्याचा प्रयत्न करतोय, मात्र महिलाला आपलं नाव किंवा आपण कुठून आलो हे सांगता येत नाही. कधी इंदिरानगर सांगते, कधी मीरा रोड सांगते. त्यामुळं मित्रांनो, सदर ही व्यक्ती आहे पंचेचाळीस वयोगटातली असणारी व्यक्ती कोणाची आई असेल, कोणाची बहीण असेल किंवा कोणाची सासू असेल, पण मात्र कोणत्या ना कोणत्या रूपाने ही व्यक्ती आहे ती हरवलेली आहे. खरं स्वभाव किंवा विसरभोळ्यामुळं मात्र आपण तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. खरं आपल्या सर्वांचं जर सहकार्य लाभलं तर ही व्यक्ती खऱ्या अर्थानं तिच्या घरी जाईल, तिच्या कुटुंबामध्ये जाईल. कारण सदर व्यक्ती आहे ती विसरभोळी व्यक्ती आहे आणि त्यामुळं नाव वगैरे सांगायला आपल्याला बघू शकतो. आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. दीदी, नाम क्या है आपका?
हम्म बताएं।
दीदी, आपका नाम क्या है? आ, क्या नाम है आपका दीदी?
गुड़िया नाम है।
हाँ,
गुड़िया नाम है।
गुड़िया।
हाँ।
अच्छा, किधर रहते हैं दीदी आप?
किधर रहती काश्मीर, हम बता रही, जाने का नहीं हो रहा है।
काश्मीर जाना है आपको? काश्मीर में कौन रहता है दीदी आपका?
हाँ। अरे कौन रहता है, पूरा फैमिली रहते हैं।
काश्मीर में?
हाँ।
तो इधर आप पॉलिटिशियन को बताओ ना कि हम लोग काश्मीर रहते हैं, मेरा परिवार है, तो आपको समझ में नहीं आ रहा है?
नहीं नहीं समझते हैं अंकल, अगर समझते हैं ना तो उनको हम लोग का भाषा नहीं समझ रहे हैं। मैं तो इधर आके पछता रही हूँ, मेरे को बहुत इधर कंटाल।
आपको कौन लेके आया इधर? कौन लेके आया?
वो घर का परिवार लेके आया, मैं बोली चलो बम्बई, वो आ गई और इधर आके मेरे को छोड़ दिए।
हाँ,
अब मेरा दिमाग नहीं काम करते, सब लोग ऐसा बोझा लिए थे मुड़े पे। अब मैं झोला संभारी कि अपना शरीर संभारी कि गठरी मठरी संभारी।
तो किधर उतर गए, कौन से स्टेशन में उतर गए आप?
इधर बोरीवली है, बोरीवली तो उधर उतरी तो उधर से दूसरा रास्ता में पकड़ ली।
हाँ, अच्छा,
ब्रिज है ना, ब्रिज, वो नीचे से उतरी तो उधर चली गई वो थाने में, बोले रहे ये थाना लगता है और कुछ।
हाँ,
मुझे तो नहीं लग रहा है कि वो थाना लगता है, क्योंकि हम लोग बोरीवली उतरी.
बोरीवली उतर गए तो इधर कैसे आएगी दीदी आप?
हाँ, तो भटकत आ गई, <laughs> भटक भटक के आ गई और कैसे आ गई.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या असणारी महिला आपण ही जर बघू शकतो तर जवळजवळ आपणाला ही जी महिला आहे पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातली ही जी महिला आहे, ही महिला आपण विचारलं असताना मात्र त्या महिलेला व्यवस्थित आपणाला सांगता येत नाही. खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराचे प्रसंग होत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं कुठं हे वास्तवतेचं भयानक रूप आहे ते कुणाच्या नशिबी येऊ नये यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करतोय की सदर व्यक्तीचे कोण नातेवाईक असेल, सदर व्यक्ती कुणाला ओळखत असेल तर नक्कीच आपण ही आमची पोस्ट आहे ते आपण लोकांच्या पर्यंत, त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचली पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा की ही माता भगिनी, ही महिला खऱ्या अर्थाने तिच्या घरापर्यंत ती सुखरूप जाईल आणि आपल्या घर कुटुंबाचा एक सदस्य होईल, हिस्सा होईल. एकीकडे आपण बघू शकतोय महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी, पण मुंबईमध्ये आल्यानंतर मात्र प्रत्येक मुंबईकर किंवा ठाणेकर याची दखल घेत असतो. ठाणेकरांना माझं आव्हान आहे, ठाणेकरांना माझं विनंती आहे की जर ह्या महिलेबद्दल आपणाला कुठे जर माहिती मिळाली तर आपणाला देखील ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये ज्या ठिकाणी आपणाला हा स्वराज्य सामाजिक सेवा संस्थेचा जो कट्टा बघायला मिळतोय त्या ठिकाणी बरेच तासापासून ही जी महिला आहे ते या ठिकाणी आपल्याला घुटमळत बघायला मिळाले. पण मात्र नवकेसरीशी अनेक लोकांनी संपर्क साधला आणि आम्ही महिलेशी संपर्क साधला त्यावेळी आम्हाला कळालं की सदर महिला, त्या महिलेला बोरिवली स्टेशन पर्यंत आणले. कधी ही महिला सांगते की मीरा रोड काश्मीराच्या पुढे इथं आमचं घर आहे म्हणून, पण मात्र वेळोवेळी सातत्यानं असं स्टेटमेंट बदललं जात आहे. खरं बुद्धीवरचा ताण असेल किंवा विसरपणाचा हे असेल, पण मात्र आपण ही पोस्ट कुठंतरी पोचणं गरजेचं आहे. ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये आपण बघू शकतो ही महिला या ठिकाणी उभी आहे. अनेक लोकांची विचारपूस सुरू आहे, पण मात्र अजूनही आपल्याला मिळत नाही. आता कोपरी पोलीस स्टेशन याकडे काय गांभीर्य घेत आहे, कारण कोपरी पोलीस स्टेशन महिला कॉन्स्टेबल आणून तिथं चौकशी करणं गरजेचं आहे, त्यांची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्यांना ताब्यात घेणं गरजेचं आहे, कारण अशा महिलांना वाऱ्यावर सोडणं हे योग्य आहे का? तर त्यामुळे इथं कॉन्स्टेबल असणं गरजेचं आहे आणि त्या कुटुंबापर्यंत ही महिला पोचणं गरजेचं आहे. आप घर जाना चाहती दीदी?
हम्म हम्म जा सब हैं,
घर जाना चाहते? घर में कौन कौन परिवार है आपका? कौन कौन है?
सब बेटा है, बेटी है.
लेकिन मीरा रोड के अंदर है?
हाँ, मीरा नहीं, काशी मीरा.
हाँ वही ना, काशी मीरा और मीरा रोड ही नजदीक है दीदी.
हाँ, मीरा रोड कहीं दूसरे जगह पड़ता है, भाईंदर वंदर के साइड।
अच्छा, तो आप काश्मीर रहते, तो आपको उधर पॉलिटिशियन को बोल दिया तो आपको छोड़ दिया चलेगा?
हम्म। किसको?
हम लोग पॉलिटिशियन के जो कांस्टेबल रहते, पुलिस कांस्टेबल महिला, तो उनको हम लोग बोल देते कि इनको छोड़ दो दीदी को, चलेगा?
हम्म। हम्म। छोड़ देंगे तो क्यों नहीं चलेगा, चले जाएंगे।
मित्रांनो, आपण बघू शकतो ही जी महिला आहे, या महिलेला कोपरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये ह्या महिला या ठिकाणी आपल्याला बघू शकतो आपण या ठिकाणी बसलेल्या आहे. कोपरी पोलीस स्टेशनच्या महिला कर्मचारी या ठिकाणी अपेक्षित आहे. महिला पोलीस स्टेशन इथं येणं, या महिलेला ताब्यात घेणं आणि तिच्या कुटुंबापर्यंत सोडणं हे त्यांचं काम आहे. आता आपण कोपरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधणार आहे. कोपरी पोलीस स्टेशनला आपण कॉन्टॅक्ट करणार आहे की सदर असणारी महिला अनेक तासापासून बसलेली ही महिला निराधार महिला आहे, त्या महिलेची चौकशी करून तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचवणं आपल्या पोलिसांचं काम आहे. त्यामुळं आपण काळजी घ्या आणि जेणेकरून ही जी महिला आहे, विसरभोळी महिला आहे, ती तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचेल. मीरा रोड काश्मीरा परिसरामधली ही महिला सांगते, आपल्या व्हॅननं नेऊन आपण पोलीस प्रशासन आहे नेऊन त्या महिलेला त्या कुटुंबापर्यंत स्वाधीन करा. खऱ्या अर्थानं आज ही महिला या ठिकाणी अनेक वेळापासून अनेक तासापासून बसलेली आहे, पण कुटुंबापर्यंत पोहोचावी असं जर आपणाला असेल तर कोपरी पोलीस स्टेशनच्या महिला कॉन्स्टेबलनी या ठिकाणी दक्षता घेणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया की यावर कोपरी पोलीस स्टेशन काय मार्ग काढतोय, महिलेला तिच्या घरापर्यंत पोहोचवलं जातं का, हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, अष्टविनायक चौक, ठाणे.